सुरुवात केली.
मग आता तुम्ही ज्यावेळी कुस्तीत आता एवढी पदकं मिळवलीत, तुम्ही ह्या मुलांना मार्गदर्शन करण्याचं कार्य केलं का साहेब?
मार्गदर्शन करायला कसं असतं, पैलवान की ते एक जो पुढं जाऊन करतो. आता आमचा मित्र असं आम्ही तालमीत एकत्र खेळलेलो आहे, संदीप दळवी, आम्ही सचिन भाऊ, संतोष भाऊ, राजाभाऊ, हे आमची वस्ताद मंडळी, राजाभाऊ बेंद्रे ती.
हां,
मग ही जर पुढं सांगत असताना आपण मध्ये जाऊन बोलणं चुकीचं आहे. एखादा जर कुणी असन, तो बारका असो मोठा असो, तो जर कुस्ती करून घेत असेल, सराव करून घेत असेल, तर आपण हाय, आपण हे पदक मिळवलंय म्हणून मध्ये जाऊन त्यांना वस्तादगिरी करणं मला योग्य वाटत नाही. ते आमच्या बिराजदार मामांनी सांगितलेलं आहे, जो कोणी घेत असेल त्याच्या पाठीशी तुम्ही राहावा, त्याच्या पाठीमागे राहून त्याला सपोर्ट करा. तू घेतोय घे, चांगलं घेतोय, काही चुकत असेल, काही नवीन ॲडव्हान्स असेल तर आम्ही सांगत असतो की बाबा हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, सराव थोडासा या.
म्हणजे एवढं मोठं पैलवान असून तुम्ही हे पाळताय की तुम्ही म्हणजे वस्ताच्या पुढं नाही काय बोलायचं अजून सुद्धा.
नाही नाही नाही, ते आमचे बिराजदार मामा म्हणजे आमच्यासाठी देव माणूस होते. बिराजदार मामांच्या शिकवणीमुळेच आम्ही आजपर्यंत या पदापर्यंत आलेलो आहे.
जय हिंद, जय भारत. आज एका पैलवानाजवळ आपण आलेलो आहे. मला एवढंच सांगायचं आहे की मेडल किती मिळवायची लिमिटेशन असते प्रत्येकाचं, तर तुम्हाला ह्यांची मेडल किती आहे ते आता त्यांच्याकडूनच ऐका, कारण मला सांगता येणार नाही तेवढी मेडल यांची आहेत. त्याचबरोबर नितीन खुर्द आणि सचिन खुर्द एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव नंतरचे दोन हजार सहा सातपर्यंत म्हणजे कुस्तीतलं वादळ म्हणून ओळखलं जायचं, त्यांच्याबरोबर सुद्धा तुमच्या कुस्त्या झाल्या.
झालं झालं.
म्हणजे त्यांच्याबरोबर कुस्त्या केलेला पैलवान आहे आणि गांधीपेठ तालीम पुणे या ठिकाणी सराव करतो. मला एवढंच सांगायचं आहे की कुस्त्या कशा केल्यात आणि या पैलवानाचं टायटल एकच सांगतो मी तुम्हाला, भारत स्त्री पैलवान आहे. म्हणजे भारतामध्ये सर्वश्रेष्ठ भारत स्त्री असतं, तो भारत स्त्री असणारा पैलवान आपल्या समोर आहे. या पैलवानाचं नाव आहे विजय गावडे आणि तालमीचं नाव आहे गांधीपेठ तालीम पुणे या ठिकाणी. तर पैलवान नमस्कार, तुमचं परत एकदा तुमचं नाव सांगा साहेब.
नमस्कार. विजय हनुमंत गावडे, भारत केसरी.
भारत केसरी. आणि तुमचं महाराष्ट्र चॅम्पियन किती वेळा आहे?
महाराष्ट्राला सहभाग तसा माझा बारीकपणापासून बत्तीस किलोपासून सहभाग होता महाराष्ट्र केसरीपर्यंत प्रत्येक वर्षी.
हां, मग तरी किती वेळा? सात आठ वेळा.
नाही, दहा बारा दहा वेळा झाला असेल, दहा वेळा.
आणि ऑल इंडिया चॅम्पियन किती वेळा?
ऑल इंडिया चॅम्पियनला कॅडेटला नॅशनल आहे, ज्युनियरला आहे, सिनियरला आहे.
असं टोटल किती वेळा?
टोटल कॅडेटची चार नॅशनल आहेत, ज्युनियरची तीन आहेत, सिनियरची तीन चार आहेत.
हां हां सात, म्हणजे जवळ ते बारा तेरा वेळा आहे इकडं आणि ही सात आठ वेळा.
हा नॅशनल.
मग तुम्ही आता भारत श्रीची झाला ते कुठे झाला तुम्ही भारत केसरी?
मी भारत केसरी जे झालो ते सोनीपतला झालो, हरियाणामध्ये.
बरं, किती कुस्त्या झाल्या त्यावेळी तुमच्या?
सहा कुस्त्या झाल्या.
सहा. म्हणजे कुणा आठवणीची कुस्ती एखादी काय नाव आहे का पहिलवानाचं माहीत तुम्हाला की ज्याच्या कुणाबरोबर?
आहे ना, फायनलला झालेली. ते प्रदीप ठाकूर होता, तो गेल्या वर्षीचा भारत केसरी होता, त्याच्यावर झाले.
हां हां, मग त्याला काय बायफॉल मारलं का पॉईंटवर चित मारलं?
बाय फोर बाय फोर. हा,
तुमचा पेटंट डाव कोणता होता हो?
डाव तसं पॅटर्न नव्हता, जशी कुस्तीची मुवमेंट येईल तसं डाव होत जायचे.
होय जायचे. मग कुठला परफेक्ट डाव लपेट.
लपेट होता, लपेट दस्तीन पट काढणं.
मग तुम्ही ह्याच तालीमीत सराव केला का तुम्ही दुसरी तालीम होती तुमची?
मी पहिल्यांदा माझी जी सुरुवात झाली ती गांधीपेठ तालमीत झाली, कारण की आमचे आजोबा पैलवान होते, वस्ताद होते.
हां
नंतर आमच्या वडिलांनी याच तालमीतनं सुरुवात केली आणि नंतर मला पण बाळकडू जे भेटलं ते या गांधीपेठ तालमीतनंच भेटलं.
बरोबर.
गांधीपेठ तालमीत झाल्यानंतर मग कसं असतं, आता आपल्याला काही ध्येय गाठायचे असतं तर आपल्याला थोडंसं काळानुसार बदललं पाहिजे.
जोड वाढली. बरोबर.
त्याच्यानंतर मी गुलशे तालमीत गेलो.
हां
गुलशे तालमीत दोन वर्ष होतो, कारण की आमच्या तालमीतले जे जुने पैलवान होते ते गुलशे तालमीत होते, त्याच्यामुळं मला गुलशे तालमीत ठेवलं दोन वर्ष.
बरोबर.
आणि तिथं काय व्हायला लागलं, मोठी मुलं खूप असायची, छोटी माझ्या जोडीतली कोण नव्हती. मी मी बारका होतो लय पाचवीला असताना.
बर
नंतर मग गोकुळ असताच तालमीत बिराजदार मामांकडं छोट्या मुलांपासून मोठ्यापर्यंतची फळी जोरात होती एकदम.
बरोबर.
मग मला बिराजदार मामांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या वडिलांनी आणि आमच्या गावातली जी आमची वस्ताद मंडळी आहेत सगळी, यांनी निर्णय घेऊन मला बिराजदार मामांच्या हाताखाली मार्गदर्शनाखाली मला तालीम चालू केली.
हां बरोबर. मग तिथं
ते एकोणीसशे शहाण्णव साली, सत्त्याण्णव साली मग मी गोकुळ वस्तादला गेलो.
बरोबर. मग तिथं तुमचे जोडीदार कोण कोण होते? तुम्ही त्यांच्यावर खेळायचं असा त्यांच्यावर?
जोडीदार बारकी सगळीच होती. म्हणजे आता आम्ही बारका असले आमच्या जोडीत जी होती ती पहिले उमेश सूळ, राज छत्रपती पुरस्कार, उमेश सूळ, सतीश बावकर, गणेश लोणकर, मंगेश गरुड, म्हणजे अशी बरीच बरीच पैलवान होती आमच्या टायमाला.
हां
ती पंधरा वीस पोरं असायचो आम्ही बारकी.
तुमच्या कोल्हापूर साईडला वगैरे कुस्त्या झाल्या त्यावेळी?
माझ्या स्पर्धेत झाल्या जास्त कुस्त्या, मैदानी कुस्त्या आमच्या पुणे जिल्ह्यातच झाल्या, कोल्हापूरला तिकडे जास्त नाही झाल्या.
कोल्हापूरला नाही? नाही झाले.
मुदगडला वगैरे झालेल्या आहेत. मुदगड नाही ते मुरगुडला, मुरगुडला हा.
मुर मुरगुड मुरगुडला झालेले आहेत. बरोबर. मग तुम्ही कोल्हापूरच्या तालमीत कधी सरावला गेला का?
कोल्हापूरच्या तालमीत सरावाला नाही गेलो कधी. स्पर्धा असेल, स्पर्धेच्या निमित्ताने राहिलो तर मग कधी काळाई मग तालमीत थोडंसं आपलं दोन चार दिवस, आणि बावड्याला राहिलो होतो थोडे दिवस.
म्हणजे उत्तम पाटील सरांच्याकडे.
हा
मग तुमचे मुरली अण्णा मोहोळ पण बावड्याला होते.
हा ती माझ्या आधीची फळी ते झाले, महेशदादा लांडगे आले आमदार, ही सगळी बांदल पैलवान, ही सगळी एका टायमाची. मी त्यांच्या पुढं हा म्हणजे ती जेव्हा फुल फॉर्मला होती तेव्हा मी सुरुवात केली ती.
ती तुमचे बारकं होतं, तुम्ही लहान होता. मग आता तुम्ही ज्यावेळी कुस्तीत आता एवढी पदकं मिळवली, तुम्ही ह्या मुलांना मार्गदर्शन करण्याचं कार्य केलं का साहेब?
मार्गदर्शन करायला कसं असतं पैलवान की ते एक जो पुढं जाऊन करतो. आता आमचा मित्र असं ना, आम्ही तालमीत एकत्र खेळलेलो आहे, संदीप दळवी, आम्ही सचिन भाऊ, संतोष भाऊ, राजाभाऊ, हे आमची वस्ताद मंडळी, राजाभाऊ बेंद्रे ती.
हां
मग ही जर पुढं सांगत असताना आपण मध्ये जाऊन बोलणं चुकीचं आहे.
एखादा जर कुणी असन, तो बारका असो मोठा असो, तो जर कुस्ती करून घेत असेल, सराव करून घेत असेल, तर आपण आहे, आपण हे पदक मिळवलंय म्हणून मध्ये जाऊन त्यांना वस्तादगिरी करणं मला योग्य वाटत नाही. ते आमच्या बिराजदार मामांनी सांगितलेलं आहे, जो कोणी घेत असेल त्याच्या पाठीशी तुम्ही राहावा, त्याच्या पाठीमागे राहून त्याला सपोर्ट करा. तू घेतोय घे, चांगलं घेतोय, काही चुकत असेल, काही नवीन ॲडव्हान्स असेल तर आम्ही सांगत असतो की बाबा हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, सराव थोडासा या.
म्हणजे एवढं मोठं पैलवान असून तुम्ही हे पाळताय की तुम्ही म्हणजे वस्ताच्या पुढं नाही काय बोलायचं अजून सुद्धा.
नाही नाही नाही, ते आमचे बिराजदार मामा म्हणजे आमच्यासाठी देव माणूस होते. बिराजदार मामांच्या शिकवणीमुळेच आम्ही आजपर्यंत या पदापर्यंत आलेलो आहे. आणि ते बिराजदार मामा होते, काका पवार होते त्यावेळेस आमच्या टायमिंगला तिथं चालू पाहिलं.
मग तुम्ही भारत श्री झाला तेव्हा बिराजा मामा होते का हो?
नाही, ते वारले होते आधी, एक दीड वर्ष आधी
बरं, मग तुम्ही दुसऱ्या या अगोदर महाराष्ट्र केस महाराष्ट्र चॅम्पियनचं टायटल मिळवलं तुम्ही एखादं, ऑल इंडिया चॅम्पियन झाला, मग त्यावेळी बिराजा मामा होते का?
होतं ना. हा होते ना, होते.
मग त्यांना ज्यावेळी एखादं मेडल तुम्ही दाखवलं तेव्हा तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं तर?
आमचे बिराजदार मामांचं वेगळंच असायचं. त्यांना आहे ना तुम्ही म्हणजे आता आमची पिंपरी चिंचवड महानगरपालिका, आमचे वडील नगरसेवक होते, राजाभाऊ होते गोलांडे, ही सगळे नगरसेवक होते. बिराजदार मामांना तो मेजर ध्यानचंद पुरस्कार भेटला त्यावेळेस आमच्या पिंपरी चिंचवड पालिकेने ठराव केला होता. बिराजदार मामा एकदम साधं व्यक्तिमत्व, म्हणजे व्यक्तिमत्व खूप मोठं पण राहणीमान एकदम साधं.
हा, साध साधा
त्यांना ते सुमो गाडी द्यायचं पालिकेने ठराव केला की मामांना गावाला जत्रेला जातात, गावाला जातात, एस टीने जायचे, तर मग त्यांच्यासाठी सुमो.
हा हा होय. हम्म.
मग ते आमची सगळी इथली पिंपरी चिंचवडची आमची जी मोठी मंडळी होती सगळी राजकारणातली, गांधीपेठ तालमीतनं मोठी झालेली, ती सगळी आली.
हम्म.
मामांना म्हणली तर मामा म्हणले तुम्ही जर असलं काही देणार असाल तर मी तालमी द्यायचं बंद करेन म्हणले. मी ते एवढं मोठं माणूस, देव माणूस आमच्या देखत झालेले, आम्ही तर लय छोटे छोटे, आमच्या देख नाही नाही मामा म्हणजे एक वर्ष तुमच्या गावाला आखाड्याला बोलवलं तर दुसऱ्या वर्षी परत जायचे, म्हणायचे फक्त मला नारळ शाल देणार असेल तरच मी येतो, मानधन देणार असेल तर मी सारखं तुमच्याकडे येणार नाही.
तुमच्या देखत हा शब्द बोललेले म्हणजे तुम्ही मला काही द्यायचं नाही म्हणले, एवढं त्या माणसाच्या सानिध्यात राहिल्यामुळे तुम्हाला
त्या माणसाच्या सानिध्यात राहिल्यामुळं नम्रता काय असती हे सगळ्यांना कळलं. आता तुम्ही आमच्या तालमीतल्या मुलाखती घेतल्या, राहुल काळभोर महाराष्ट्र केसरी, ते पण माझ्या वाचत होते, आम्ही पार्टनर होतो दहा वर्ष एकत्र. राहुल, दत्ताभाऊ असतील, संतोष गरुड, राजेश बारगुजी, ही सगळी मंडळी. त्याच्यामुळं जो पैलवान मोठा होतो त्याच्यात नम्रता असल्याशिवाय तो मोठा होऊच शकत नाही.
नाहीतर जर मी ताकदीला आता लोड आहे, मला काही गरज नाही कोणाची असं म्हटलं तर ते माणूस एक दिवस जाणार डबऱ्यात. तो
नाही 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 तसं जो मोठा पैलवान आहे, तुम्ही किती जणांच्या मुलाखती घेतल्यात, तुम्हाला कुठल्याच पोरात असं ॲरोगंटपणा वाटणारच नाही. आणि जे मोठे आहेत, ज्यांनी पदकं मिळवल्या, ते जी महाराष्ट्र चॅम्पियन आहे, नॅशनल चॅम्पियन आहे, या सगळ्यांच्यात तुम्हाला नम्रताच बघायला भेटणार.
नम्रताच मिळणार. ही फार मोठी गोष्ट आहे, खरं सांगतायत. मी आतापर्यंत भरपूर पैलवान बघितलेत, मला एकही असा पैलवान भेटला नाही की जो नम्र नाही.
सगळ्या मोठ्या मोठ्या पैलवानांच्या नम्रता आहे. मी अशी सुद्धा पैलवान बघितले सर, आमच्यापेक्षा वयाने जास्त पण येऊन पाया डायरेक्ट पडतात. तुम्ही एक
आम्ही पण आज म्हणजे वारकरी संप्रदाय असेल आपला आणि पैलवानकी क्षेत्र असेल, आज मी पण आलो, आमच्या टायमिंगचे सगळे मोठे पैलवान होते, वस्ताद होते आमचे, मी पाया पडलो. आज ही जे होते सगळे इथं माझ्या पाया पडले आल्या आल्या. आणि आमच्या तालमीत पण मी जरी भारत केसरी असलो तरी पन्नास किलोचा असन, पंचावन्न किलोचा जरी महाराष्ट्र चॅम्पियन असन, जुने असतील आमच्यापेक्षा मोठे, ते जरी आम्हाला आज भेटले तरी आम्ही त्यांना नम्रपणे आम्ही त्यांना
आणि हे हे मुलांच्यात पाहिजेत ना न्यू जनरेशनमध्ये.
हे असल्याशिवाय तुम्ही पैलवानच होऊ शकत नाही, नम्रता असल्याशिवाय तुम्ही पैलवानच होऊ शकत नाही.
मी म्हणतो पैलवान होण्यापेक्षा तो माणूसच होऊ शकत नाही असं मला वाटतं.
हा शंभर टक्के. मी बिराजदार मामा मला इतक्या गोष्टी सांगायचे जुने त्यांच्या टायमिंगच्या, त्यांच्या टायमिंगचे किस्से सांगायचे.
हा
म्हणजे आता बिराजदार मामा आम्हाला कायम असे घेऊन बसायचे, लढती मेहनत झाली ना आमची, बसले ना घेऊन ते लेक्चर द्यायचे, म्हणजे आम्हाला सांगायचे की असं असतं तसं असतं.
हा हा
ते जुना किस्सा एखादा काढायचा, त्यातला जुना किस्सा आला तर म्हणायचे सादिक पंजाबी पैलवान वस्ताद, त्यांचे वडील त्यांच्यासाठी तिथे येऊन राहिले होते कोल्हापूरला.
हम्म बरोबर बरोबर बरोबर
बिराजदार मामा म्हणले आमच्या डोळ्यापुढचा किस्सा म्हणले,
हा
त्यांचे वडील यायचे रोज पहाटे साडेतीन चारला त्यांना उठून ती मेहनत घ्यायची, अडीच हजार जोर मारून घ्यायचे त्या टायमिंगला.
बरोबर.
तर एक दिवस वडील उठले नाही, पण वस्ताद म्हणजे सादिक पंजाबी वस्ताद हे उठले, त्यांचं त्या नित्यनियमाने गेले, मेहनत केली आणि त्यांच्या वडिलांना उशिरा जाग आली.
हा हा अरे
उशिरा जाग आल्यावर म्हणले बिराजदार मामा म्हणले आम्ही सगळे मेहनत करत होतो. त्यांचे वडील आले, म्हणले तुम्हाला उठवलं का नाही सकाळी?
बर.
त्यांनी नाही तुम्ही झोपले होते, कसं उठू, मी एवढ्या लांबून तुझ्या इथं राहायला का आलोय म्हणले, परत मार म्हणले जोर.
हम्म हम्म हम्म
बिराजदार मामा म्हणले त्याचे अडीच हजार जोर त्यांचे झाले होते, सगळे वस्ताद पण तालमीतले दुसरे सांगत होते त्यांचाच घाम आहे, त्यांचीच मेहनत झालेली आहे, पण म्हणले मी एवढ्या लांबून आलोय ना परत मार. त्यांनी परत अडीच हजार जोर मारले. म्हणले ह्याच्यापेक्षा नम्रता काय मोठी असते, एक शब्द वर नाही मारलं तर कधी वर बघितलं नाही म्हणले, डोळे वर करून कधी बघायची ताकद नाही पैलवानांची. जे मोठ्या वस्तादांनी आपल्याला जे शिकवतात कोच असतील पैलवानकीत तुम्हाला बघायला भेटेल, दुसरीकडे मला सांगता येणार नाही. आमच्या पैलवानकी क्षेत्रात तरी ना साठ किलोचा असो सहासष्ट किलोचा असो, त्यांनी महाराष्ट्र केसरीच्या पैलवानला जरी मारलं जोडीतल्या तरी तो वर कधी बघत नाही.
बरोबर आहे, खरंच आहे. आणि मी असं पण बघितले सर की मैदानात खेळताना सुद्धा आपल्यापेक्षा वरिष्ठ जर पैलवान असला तर तो विरोधक असला तर त्याच्या पाया पडल्याशिवाय खेळत पण नाहीत. अशी सुद्धा पैलवान होते पहिल्या काळात.
हे वारकरी संप्रदाय आणि पैलवानकी क्षेत्रामध्येच तुम्हाला बघायला भेटेल हे दोन, बाकी कुठंच बघायला भेटणार.
भेटणार नाही. फार मोठी गोष्ट आहे. आता मला एक सांगा साहेब, तुम्ही ज्यावेळी प्रॅक्टिस करत होता, आता बिराजदार मामाचं सानिध्य लाभलं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे तुमच्यासाठी.
तुमच्या कालखंडामध्ये तुमच्या बरोबर तिथे खेळणारे पैलवान आणि तुमच्या जोडीला जोड असे कोण होते?
आमच्या
काका पवारांचे भाऊ वगैरे होते, गोविंद पवार वगैरे का?
हा गोविंद पवार हे रवी पाटील, गोविंद पवार हे होते आम्हाला सिनियर होते.
हां
ते राहुल काळभोर, दत्ता गायकवाड ही एका फळीची पैलवान.
हां
आमच्या टायमिंगला आम्ही होतो, मी होतो, अतुल पाटील होतं, डबल उप महाराष्ट्र केसरी, गणेश डमरे होता, सुरत ठवरे होता.
हां हां ही पैलवान होते.
हा आम्ही सगळी म्हणजे एका धनंजय गोडसे होता, चंद्रास होता निमगिरी, तो मोठा होता चंद्रास आमच्यापेक्षा थोडासा.
आत बरोबर. मुलं जी Kushti खेळतात ह्यांच्यात हे टेक्निक सिस्टम आता दोन मिनिटाची Kushti आली आहे, बरोबर?
हम्म हम्म
त्यामुळं ह्यांचा कौशल्य दाखवायला वेळ भेटत नाही ह्यांना. आता मैदानात एका ह्याच्यात एकशे वीस सेकंदात Kushti संपते आता. त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही नाही आता वरती जे वर्ल्डचे नियम होतात, ऑलिम्पिकचे जे नियम होतात ऑलिम्पिक संघटनेचे, त्याच्यामुळे ते ऑलिम्पिकमध्ये Kushti फास्ट केलेली आहे.
हां,
पहिली Kushti जुनी Kushti होती जी म्हणजे हा ती दहा मिनिटं चालायची, अर्धा तास चालायची.
दहा मिनिटाची.
महाराष्ट्र केसरीच्या जुन्या कुस्त्या सांगतात की निकाली असायच्या.
होय,
मग ते हळूहळू हळूहळू पाच मिनिटावाल, दहा मिनिटावालं, सहा मिनिट, नंतर नऊ मिनिटावाल, तर सडन डेटची Kushti असायची, तीन तीन मिनिटाचे बाऊट, नंतर तीन मिनिटं.
तीन.
पण आता सहा मिनिटावाली, नंतर मधी दोन दोन मिनिटाचे तीन राऊंड झालते,
हां, पण आता दोनच आले.
आता ते दोनच झालेत नाही का. पण ते आता पॉइंट एकत्र मोजतात आता.
की कुस्तीगीर संघटना आणि कुस्तीगीर परिषद हे दोघांनी एकत्र यावं असं मला वाटतं का हो? कारण पैलवानाचं नुकसान थोडंसं व्हायला लागलं असं मला वाटतंय. मी जाईल तिथे बघतोय ही गोष्ट.
नाही, एकत्र तर यायलाच पाहिजे, दोघांनी यायला पाहिजे.
हां,
काय समज गैरसमज असतील ते पुढच्या काही काळात सगळं मिटून एकत्र होईल.
मिटवावं
शंभर टक्के, शंभर टक्के होणार,
होणार ते. मग हे कसं काय सांगताय का ज्या म्हणजे होईल असं तुम्हाला वाटतंय?
होणार ना, त्याच्याशिवाय पर्यायच नाही, एकत्रच होणार. संघटना ही एकच पाहिजे. आणि ज्या दोन संघटना झाल्यात हे काही गैरसमज झाले, काही कुणाचं म्हणजे आपण आता बोलता येत नाही, पण कुणाचे समज गैरसमज हे खूप वाढले गेले आणि त्यातनं ते झालं. आणि आता जे चालू आहे तर आता महाराष्ट्र केसरीचं मानधन जे आहे ते पुणे जिल्हा, आपलं पुणे जिल्हा असन, पिंपरी चिंचवड असन, पुणे शहर असन, हे तालीम संघ जे आहेत यांच्यामुळं जे परिषदेचं सगळं राजकारण झालं किंवा काय झालं त्याच्यामुळं आता जे मानधन महाराष्ट्राचं भेटतं महाराष्ट्र केसरी स्पर्धेला, ते आत्ता जे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आहे त्याला तीन वर्ष झालं भेटते, कारण की त्यांना मान्यता आहे आपले भारतीय कुस्त्याची कुस्तीची.
बरोबर. आणि परिषदेला
परिषदेची मान्यता तीन वर्ष, तीन का साडेतीन वर्षापूर्वी ती बरखास्त केली होती.
परिषद पहिली होती का
नाही, परिषद पहिलीच होती.
एकोणीशे बासष्टची मामासाहेब मोहोळ यांनी तयार केलेली आहे.
हा हा नाही, ते त्यांनी तयार केली.
आणि संघाला आता इथून पुढे तीन वर्ष.
संघाला आत्ता मान्यता भेटली भारतीय Kushti संघटनेकडून.
बरोबर बरोबर.
आणि आता ते संघ ज्या स्पर्धा घेतं नॅशनल, म्हणजे आता नॅशनलला दोन्ही संघटनेकडनं मुलं गेली, परिषदेकडनं पण गेली आणि कुस्तीगीर संघाकडनं पण गेली.
तर तिथं जे ऑफिशियली होतं लिगल, ते कुस्तीगीर संघाचे जे खेळाडू आले होते त्यांना ती मान्यता मिळाली परिषदेचं.
हम्म.
त्या तिथं मुलांचं नुकसान झालं थोडंसं, त्याच्यामुळं हे भविष्यात सगळं एकत्र येऊनच हा कारभार पुढं शंभर टक्के चालेल, शंभर टक्के होणार.
चालेल, फार मोठी गोष्ट आहे. तुमच्या कुस्त्या कोणाकोणाबरोबर झाल्या, कोणकोणत्या पैलवानाबरोबर झाल्या?
महाराष्ट्र केसरीचे सगळ्यांबरोबर म्हणजे अमोल बुचुडे असन, चंद्रहार पाटील असल, सचिन खुर्द, नितीन खुर्द, आसाब अहमद आणि अतुल पाटील, समाधान गोडके.
हा, मग तुमच्या चंद्र चंद्राबरोबर झालेली कुस्ती काय झालं?
चंद्रहारने मला हरवलं दोन वेळा, पण तेव्हा ते नियम वेगळा होता, आत्ताचा नियम वेगळा होता.
हा,
पॉईंट सेम व्हायचे, पण नंतरचा पॉईंट त्यांनी घेतला असल्यामुळं ते विजय घोषित व्हायचे.
तो विजय, बरोबर. आणि नितीन खुर्च्या कुस्तीत काय झालं?
नितीन खुर्चीन माझी तीन वेळा कुस्ती आलेली, नाही दोन वेळा झाली, दोन वेळा.
हा
एकदा शालेय कुस्ती स्पर्धेत राज्याला झालती, त्यावेळी म्हणजे ती माझ्या मते ती असं सहासष्ट किलोला होती वाटतं ती.
हा, बर, काय झालं?
तेव्हा नितीन खुर्दनी मला हरवलं होतं, आमची तीन दोननी कुस्ती झालती.
हा, बर,
आणि त्याच्यानंतर वाशीच्या अधिवेशनाला जेव्हा चंद्रास निमगिरी महाराष्ट्र केसरी आला ना, त्यावेळेस चौऱ्याऐंशी किलोला माझी आणि त्याची झाली, पहिलीच कुस्ती माझी आणि त्याची आली.
हा, अरे अरे,
आणि ते दोघं आम्ही मागच्या वेळचे सुवर्ण पदक विजेते होते आपल्या आपल्या गटातले. त्यावेळेस मी मग नितीनला हरवलं होतं, मी गुंड्याला.
बरोबर. आणि सचिन खुर्द बरोबर झाली का?
सचिन खुर्दबरोबर नाही झाली ना, त्याच्यावर कुस्ती आली. पण त्याच्याबरोबर किती वेळा झाली बरं, हा दोनदा झाली त्याच्यावर पण. त्यांनी एकदा हरवलं मला धुळेला, धुळ्याला, आणि मी त्याला राष्ट्रवादी केसरी म्हणून चंद्रास निमगिरे झालता तिथं.
हा, तुमची महाराष्ट्र केसरी पैलवानाबरोबर कोणाकोणाबरोबर झाली कुस्ती?
महाराष्ट्र केसरी अमोल बुचुडेवर झाली, आसाब अहमद बरं झाली होती.
बर, हा, मग अमोल बुचुडेंचं काय झालं?
अमोल बुचुडेची माहिती तशीच झाली, एक एक पॉईंटनीच कुस्ती आली आमची.
बर, आणि परत यांच्या आसाफ अहमद काय झालं?
आसाबनी मला इंदापूरच्या अधिवेशनाला हरवलं होतं, मग ती कुस्ती जोरात झाली ती आमची लय.
हा,
आणि त्याच्यानंतर मग शाहू केसरी जेव्हा घेतलं होतं कोल्हापूरच्या महाराजांनी पुण्यात, त्यावेळेस मी आसाबला हरवलं होतं.
हा, जिंकणं हारणं हा महत्वाचा नाही, पण तिथपर्यंत खेळणं, महाराष्ट्र केसरीच्या पैलवानावर कुस्ती खेळणं ही साधी गोष्ट नाही, तिथपर्यंत खेळणं ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. तर एवढ्या कुस्त्या खेळण्यात भारतश्री पैलवान आहे, जवळजवळ सतरा अठरा मेडल्स यांच्याजवळ आहेत. आता पैलवानांना जाता जाता काय संदेश देशील? आता तुम्ही फार मोठं सांगितलं, आता संदेश काय देशील?
संदेश काय नाही, तुमच्या तुम्हाला जर पैलवान व्हायचं असेल, ध्येय गाठायचं असेल तर आपले जे गुरु असतील प्रथमतः, जसं आपण आई वडिलांना आपल्या देव मानतो तसं गुरूंना पण देव मानून नम्रतापूर्वक तुम्ही राहिलं तरच तुम्ही ते गाठू शकता, नाहीतर तुम्हाला ते मिळणं अशक्य आहे.
फार मोठी गोष्ट बोललेली आहे भारतश्री विजय गावडे.
जे गांधीपेठ तालमीमध्ये सराव केलेले, बिराजदार मामांच्या गोकुळ वस्ताद तालमीमध्ये सराव केलेले आहेत आणि एका चांगल्या वस्तादांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि गुरुचा आदर्श कसा करावा, गुरुचा कसा सन्मान करावा किंवा गुरुचं कसं ऐकावं आणि जे सिनियर पैलवान आहेत, मोठ्या लेवलला पोचलेले पैलवान आहेत, ते गुरुपती किती नम्र आहेत, खरंच यांच्याकडून आज ऐकायला भेटलं आणि आज वेगळी मुलाखत थोडीशी ऐकायला भेटली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि थांबतो साहेब. नमस्कार, जय हिंद.
चालेल, नमस्कार.